ShreeeSwamiSamarth, जय जय स्वामी समर्थ. आजच्या या पवित्र क्षणी आपण सर्वजण एकत्र येऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनंत कृपेचा, त्यांच्या दिव्य विचारांचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा थोडासा अनुभव घेणार आहोत. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक नाव नाहीये, ती एक अनुभूती आहे, एक आधार आहे आणि संकटात आशेचा दिवा आहे. स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यात संपूर्ण जीवनाचा अर्थ दडलेला आहे. आपण कितीही अडचणीत असलो, कितीही एकटे वाटत असलो, स्वामींची कृपा असेल तर कोणताही अडचण मोठी राहत नाही. स्वामी समर्थांनी कधीही दिसण्यावर, श्रीमंतीवर किंवा पदावर प्रेम केले नाही. त्यांना हवं होतं फक्त एक मन जे श्रद्धा आणि संयम असेल असं. आपल्या आयुष्यात असे अनेक क्षण येतात जेव्हा आपण पूर्णपणे खचून जातो, अपेक्षा तुटतात, माणसं दूर होतात आणि मन म्हणतं आता काहीच उरलेलं नाहीये. अशा वेळी स्वामी समर्थ आपल्याला हात देतात, कधी एखाद्या व्यक्तीच्या रूपात, कधी एखाद्या विचाराच्या रूपात, तर कधी एखाद्या चमत्काराच्या रूपात. स्वामींवर श्रद्धा ठेवली की ते आपल्या योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतात. कदाचित उत्तर लगेच मिळणार नाही, पण स्वामी उशीर कधीच करत नाहीत. एक छोटी प्रेरणादायी कथा आहे. एकदा एक भक्त स्वामीकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी खूप अडचणीत आहे, माझं काहीच जमत नाहीये. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, तुला सगळं हवंय पण श्रद्धा नाही. भक्त गोंधळला. स्वामी म्हणाले, मी तुझ्यासोबत आहे यावर विश्वास ठेव, उरलेलं मी पाहतो. त्या दिवसापासून त्या भक्ताने तक्रार करणं सोडलं आणि प्रत्येक गोष्ट स्वामींवर सोपवली. हळूहळू त्याचं आयुष्य बदलू लागलं, कारण त्याने स्वतःला नाही तर स्वामींना पुढे ठेवलं होतं.
आजच्या धावपळीच्या जगात आपण सगळं मिळवण्याच्या नादात स्वतःलाच विसरलो आहोत. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, शांत राहा, संयम ठेवा आणि विश्वास ठेवा. सगळं आपल्या हातात नसतं, पण सगळं स्वामींच्या हातात नक्कीच असतं. आपण फक्त प्रामाणिक प्रयत्न करायचे, बाकी फळ स्वामी देतात. आज जर तुम्ही कोणत्या मानसिक, आर्थिक किंवा कौटुंबिक अडचणीत असाल तर फक्त एकदा मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझं सगळं तुझ्या चरणी अर्पण आहे. स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामींचे विचार अजून लोकांपर्यंत पोहोचतील. शेवटी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.